जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघासाठी आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी 140 गाव पाणी पुरवठा योजना सुरू केली आहे. परंतु जलप्राधिकरण विभागाच्या नियोजन शून्य कारभारामुळे मतदारसंघातील अनेक गावात सुरळीत पाणी पुरवठा होत नसल्याने नागरिक कमालीचे त्रस्त झाले आहेत. तालुक्यातील पिंपळगाव काळे येथील पाणी पुरवठ्याच्या अनियमिततेबाबत स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाने जीवन प्राधिकरण विभाग जळगाव जामोद यांना वेळोवेळी निवेदन दिले. मात्र 140 गाव योजनेचा पाणी पुरवठा अद्यापही सुरळीत झालेला नाही. नियमित पाणी पुरवठ्यामध्ये 7 ते 8 तासांचा खंड पडत असल्यामुळे गावातील पाणी पुरवठा जवळपास 12 ते 15 दिवसांवर जात आहे. पिंपळगाव काळे गावचा पाणी पुरवठा सुरळीत व पाण्याचा खंड कमी करून एक दिवसाआड पाणी पुरवठा न केल्यास 30 सप्टेंबर पासून प्रादेशिक पाणी पुरवठा महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयासमोर पिंपळगाव काळे ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य व समस्त गावकरी उपोषणास बसतील असा निवेदनातून इशारा देण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, पिंपळगाव काळे.